श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. अनंतकोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज जगाचे चालक मालक पालक श्री स्वामी समर्थ महाराज यांना त्रिवार वंदन करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. श्री स्वामी समर्थ महाराज तुमच्या सर्वांच्या चांगल्या इच्छा पूर्ण करो, तुमच्या सर्वांच्या हातून नेहमी चांगले कर्म घडावे हीच महाराजांच्या चरणी प्रार्थना. मी Varsharani, आपले स्वामी या चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. तुम्ही जर या चॅनलवरती नवीन असाल तर नक्कीच या चॅनलला सबस्क्राईब करा. या चॅनलवरती मी श्री स्वामी समर्थ महाराजांचे व्हिडिओ अपलोड करत असते. माझा एवढाच छोटासा प्रयत्न आहे की माझ्यासारखेच अजून नवीन सेवेकरी घडावे, एवढाच छोटासा प्रयत्न चालू आहे. नक्कीच सबस्क्राईब करायला विसरू नका. आजच्या नवीन व्हिडिओमध्ये मी तुम्हाला भागवत ग्रंथाचे पारायण कशा पद्धतीनं करायचे, श्रावण महिना चालू झालेला आहे हे सर्वांना माहिती आहे आणि या श्रावणाच्या पवित्र महिन्यामध्ये आपण विविध ग्रंथाचे वाचन करावे आणि आपला पुण्याचा साठा जास्तीत जास्त वाढवून घ्यावा. आपल्या मोबाईलची बॅटरी लो झाल्यानंतर आपण ती बॅटरी चार्ज करत असतो आणि मोबाईल मग आपला खूप वेळ चालू असतो. बराच वेळ आपण मोबाईल बघतो, आपली बॅटरी उतरत नाही. खूप वेळ वापर झाल्यानंतर आपली बॅटरी उतरत असते. तशाच पद्धतीनं या पवित्र श्रावण महिन्यामध्ये आपण जास्तीत जास्त ग्रंथाचे वाचन करून आपल्या पुण्याचा साठा वाढवून घ्यायचा आहे. म्हणजे आपली जी बॅटरी आहे ती आपण सुद्धा फुल चार्ज करून घ्यायची आहे, म्हणजे आपल्या त्याचा भरपूर फायदा होणार आहे. परमपूज्य गुरुमाऊलींनी आपल्याला काय केलं आहे, श्री स्वामी समर्थ सेवेकऱ्यांना, भाविक सज्जनांना आपल्या जीवनातील देवदेवतांचे अनन्यसाधारण महत्त्व, त्यांच्या सेवा, उपासना अशा वेगवेगळ्या पद्धती श्री स्वामी समर्थ सेवेकरी तसेच भाविक सज्जनापर्यंत पोहोचवण्यासाठी अतिशय मौलिक कार्य श्री गुरु परंपरेतील सद्गुरू परमपूज्य पिटले महाराज व सद्गुरू परमपूज्य मोरेदादा यांनी तर केलेच आहे. तेच कार्य आता परमपूज्य गुरुमाऊली करीत आहेत. आपल्यासाठी मोठ्या ग्रंथाचे पारायण करणे आपल्याला करणे शक्य होत नाही, म्हणून त्यांनी आपल्यासाठी भागवत पारायण दर एकादशीला तर करायचंच असतं, पण या श्रावण महिन्यामधल्या कुठल्याही सोमवारी, शनिवारी, गुरुवारी कोणत्याही दिवशी आपण भागवत ग्रंथाचं पारायण करू शकतो. याचंसुद्धा फल आपल्याला 100% भेटणारच आहे. श्रीमद भगवत पारायण हे आपल्याला करणं खूप चांगलं आहे. भक्तिभावाने वाचन, पठन, मनन करीत असो, यासाठी त्यांनी आपल्यासाठी ही छोटी पोथी तयार केली आहे. स्क्रीनवर दिसल्याप्रमाणे थंबनेलवर जे तुम्हाला पोथी दिसत आहे ती पोथी तुम्हाला कुठल्याही श्री स्वामी समर्थ सेवा केंद्रामध्ये भेटून जाईल. ती तिथून तुम्ही काय करायची आहे, खरेदी करायची आहे आणि मग त्या पोथीचं पारायण करायचं आहे. मग त्या पोथीचं पारायण तुम्ही एक वेळा, दोन वेळा, श्रावण महिन्यामध्ये जितकं काही तुम्हाला शक्य होईल तितकं तुम्ही वाचन करायचं आहे आणि एकादशीच्या प्रत्येक एकादशीला तुम्ही ह्या भागवत पारायणसुद्धा करायचं आहे. यामुळं जर दर एकादशीला जर तुम्ही भागवताचं पारायण केलं तर तुम्हाला नारायण नागबलीसारखा विधी करायची गरज पडणार नाही. वर्षभरामध्ये 12 एकादशी येत, 24 एकादशी येतात, सॉरी, महिन्यामध्ये 2 एकादशी येतात, असं एकूण वर्षभरामध्ये 24 एकादशी येतात. तर या 24च्या 24 एकादशीला जर तुम्ही भागवत ग्रंथाचे पारायण जर केलं तर तुम्हाला नारायण नागबलीसारखा विधी करायची गरज पडणार नाही. जीवन जगत असताना काही तत्वे, काही तथ्ये समाजाने घातलेले असतात. मुक्त आणि निखळ मैत्रीमध्ये सारे विश्व सामावून घेण्याची क्षमता मानवाजवळ असते. म्हणून आपल्या जवळची मैत्री भावना कायम प्रवाहित ठेवावी. त्यावर जोरावर तो समस्त विश्वावर आधिपत्य प्रस्थापित करू शकतो. मैत्री जशी आपली नाजूक असते तसंच आपलं आणि परमपूज्य गुरुमाऊलीचं श्री स्वामी समर्थ महाराजांचं नातं आहे. आपण जितक्या निष्ठेने, जितक्या श्रद्धेने, आपण जितक्या तळमळीने उपासना करू तेवढ्याच तळमळीने आपल्याला श्री स्वामी समर्थ महाराज आशीर्वाद देत असतात. आपलं जे काही संकट आहे ते संकट तारण्याचा ते सुद्धा प्रयत्न करत असतात. सर्वच दरवाजे बंद नसतात, जरी असले तरी समोर एखादा तरी दरवाजा खुला असतो. त्या दरवाजातून ये जा करणारे असतात. त्यांना जो दरवाजा चांगल्याने ओळखता येतो, म्हणूनच दरवाजाला महत्त्व आहे. म्हणून आपण सुद्धा त्या निर्जीव असलेल्या दरवाजाकडून शिकण्याचा प्रयत्न केला पाहिजे. बघा, आपलं कितीही मोठं घर असलं तरी मेन गेटला आपण लॉक लावतो. एक छोटंसं लॉक संपूर्ण घराचं संरक्षण करत असतो. तशाच पद्धतीनं आपल्याला भरपूर काही यश देवाने दिलं आणि आपली तब्येतच जर चांगली नसेल तर सगळं यश भेटून आपला उपयोग नसतो, कारण आपल्याला काहीच चांगलं वाटत नसतं. म्हणून तुमचा प्रपंच करत असताना तुम्ही वेगवेगळ्या सेवा करा. श्री स्वामी समर्थ महाराजांची सेवा तुमच्या जीवनात उतरवा. श्री स्वामी समर्थ सेवेकरी बना, तुम्हीसुद्धा बना आणि दुसऱ्यांनासुद्धा बनवण्याचा प्रयत्न करा. श्री स्वामी चरित्र सारामृत पोथीचे क्रमशः 3 अध्याय वाचन करा. 11 माळी श्री स्वामी समर्थ जप करा. पंचमहायज्ञ करा. नित्य कर्म चांगले करा आणि तुमच्या जीवनामध्ये तुम्हीही चांगले वागा आणि इतरांनासुद्धा चांगलेच मार्गदर्शन करत चला. तुम्हाला कधीही कशाचीही कमी पडणार नाही. भागवत ग्रंथामध्ये संपूर्ण काही सांगितलेलं आहे. या ग्रंथामध्ये मूळ ग्रंथातील कोणताही विषय वगळलेला नाही. आपल्याला मनुष्य जन्म घेतल्यानंतर देवऋण, ऋषीऋण, पितृऋण, मनुष्यऋण आणि भूतऋण ही 5 ऋणे सोबत घेऊनच आपण जन्माला येत असतो. आपले पूर्वज आपल्या कुठल्याही कामामध्ये यश देत नसतात, अडथळा निर्माण करत असतात. म्हणून आपलं कुठलंही शुभ कार्य लवकर होत नाही. ते काम होण्यासाठी आपल्याला वेळ लागतो आणि त्या कामाला जर वेळ लागला तर आपलं मन काय होत असतं, आपलं मन खच्चीकरण होत असतं आणि आपल्याला नाराज वाटत असतं, आपण चिडचिडे होत असतो. म्हणून आपण आपल्या दररोजच्या दिनक्रमामध्ये ऋणातून मुक्त होण्याचा प्रयत्न केला पाहिजे. म्हणून आपण अशा छोट्या मोठ्या ग्रंथाचे वाचन करून आपल्या जीवनामध्ये येणाऱ्या अडचणी दूर केल्या पाहिजेत. पितृऋणातून जर आपल्याला मुक्त व्हायचं असेल तर वर्षभरामध्ये येणाऱ्या 24 एकादशीला तुम्ही या भागवत पोथीचे पारायण करायचं आहे. त्याचेसुद्धा आपल्याला जास्तीत जास्त फळ भेटणार आहे. म्हणून आपण या छोटासा या ग्रंथाचे वाचन, मनन, चिंतन करायचे आहे. हा एकच रामबाण उपाय आहे. परमपूज्य गुरुमाऊलींनी अत्यंत तळमळीने आपल्या हितगुजातून नेहमीच ते सर्वांना सांगत असतात. त्यांचीच प्रेरणा, आशीर्वाद, मार्गदर्शन व दिव्य छत्रछायेखाली हा ग्रंथ तयार करण्यात आला आहे. श्री स्वामी सेवा कार्य हे विश्वात्मक कार्य आहे. गुरुमाऊली आजच्या विश्वाचे पूर्णब्रह्म आपणच आहात, म्हणून आपणच लिहिलेला हा ग्रंथ अनन्य भावनाने आपल्या चरणी त्यांनी श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी अर्पण केलेला आहे. या पवित्र ग्रंथाचे वाचन तुम्ही मनाने श्रद्धेने करा, तुम्हाला त्याचं 100% फळ मिळणार आहे आणि तुम्हाला जो काही दोष सांगितलेला आहे तो दोष जाण्यासाठी सुद्धा तुम्हाला त्याची मदत होणार आहे. म्हणून तुम्ही या ग्रंथाचे या श्रावण महिन्यामध्ये वाचन करायचे आहे. आजचा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला तर नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.